2025चं वर्ष म्हणजे 9चा नंबर, 9 नंबर मंगळाचं वर्ष. जसं सगळ्यांना माहितीच असेल रील्सद्वारे आणि यूट्यूबद्वारे या सोशल मीडियाद्वारे, ठीक आहे. मी थोडंसं योगदान देईन ह्यामध्ये माझ्याकडनं माझ्या समाजासाठी. तर जसं सप्टेंबर महिना चालू झाला आहे, 9 आहे, सप्टेंबर 9वा महिना आहे, 2009 म्हणजे 9चं का नंबर आहे, टोटल केली तरी 9चं. तर ह्या महिन्यात आम्हाला काय करायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे या महिन्यात? सर्वात प्रथम आपल्याला लाल रंगाचे कपडे वापरायचे नाही आहेत पूर्ण महिना, ठीक आहे. लालच्या ऐवजी तुम्ही केसरी रंग वापरू शकता, ठीक आहे. सेकंड, ज्याला खूप राग येतो त्या व्यक्तीने मोस्टली प्रयत्न करा की सफेद या फिर लाईट कलरचे कपडे घाला, लाईट पिंक घाला, लाईट लेमन कलर घाला, ठीक आहे. लाईट कलरचे कपडे घालायचे. होईल तितकं तुम्ही देवधर्म करा, ठीक आहे. मारुतीच्या देवळात जा, गुळाचं दान करा. गणपतीच्या देवळात जा, गुळाचं दान करा. दुर्गेच्या मंदिरात जा, गुळाचं दान करा. रोज स्वतःच्या जेवणामध्ये 2 टाईम जेव्हा तुम्ही अन्न ग्रहण कराल तेव्हा त्याच्यात एक गुळाचा खडा ठेवा, ठीक आहे. गुळाचं पाणी प्या, ठीक आहे. होईल तितकं गुळाचं पाणी येणाऱ्या व्यक्तीला पण गुळाच्या पाण्याचं डोनेशन करा. जे एकंदरीत जी पण संकटं यायची आहेत ती संकटं टाळण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रिकॉशन घेण्याची गरज आहे, ठीक आहे. होईल तितकं नामस्मरण करा, रागावर कंट्रोल ठेवा. महत्त्वाचं जर नसेल तर प्रवास करू नका, लांबचे प्रवास करू नका, धोक्याचे आहेत, ठीक आहे. वाहनं अगदी कंट्रोलमध्ये चालवा. होईल तितकी मारुतीची उपासना करा, चालिसाचं हे करा, वाचन करा. चालिसा तुम्हाला खूप हनुमानजी तुम्हाला ह्या सगळ्यातून, ह्या 9च्या वर्षातून तारून मारून नेईल. मला फक्त एवढंच सांगायचं होतं. I hope की तुम्हाला मी जी बनवली आहे, शेअर केली आहे इन्फॉर्मेशन, ती तुमच्यासाठी उपयोगी पडो एवढीच माझी इच्छा आहे.